ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांच्या निधनाबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भावपूर्ण शब्दात आदरांजली अर्पित केली. मेहनतकश श्रमिक आणि वंचितांसाठी बाबांनी आयुष्य समर्पित केले असं सांगत त्यांनी रिक्षा, हमाल, माथाडी आणि असंघटित कामगारांच्या हक्कासाठी बाबांनी आयुष्यभर लढा दिल्याची आठवण करून दिली. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या प्रगतशील विचारधारेवर चालत बाबांनी अखेरच्या श्वासापर्यंत समाजकार्यात स्वतःला झोकून दिले. संघर्षशील योद्धा कसा असावा हे महाराष्ट्रानं बाबांच्या कार्यातून पाहिले असं पवार म्हणाले. राज्यातील तेरा कोटी जनतेतर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली. शिवशाही न्यूज प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
पंचायत असेल, आपली हमाल पंचायत असेल, आपला माथाडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल, कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा. सतत पुरोगामी विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे, आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत. एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकाच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्या बाबांना मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.